गाडीवरती आम्हाला काम करायला काटे मिळत नाहीत आणि हँडग्लोव्ह मिळत नाही, मास्क मिळत नाही.
पाट्या बोला, झाडू बोला, पाटा बोला, ते आम्हाला कचरा उचलण्यासाठी लागतो. त्यानंतर आता या पावसाळ्यामध्ये जे रेनकोट मिळाले आहेत किंवा अजून मिळालेच नाही ते, पण जे रेनकोट आहेत ते अतिशय खालच्या दर्जाचे आहेत.
मला डायबिटीज आहे, पहिला कॅ टी बी होऊन गेलेला आहे आणि आता डायबिटीज, थायरॉईड हा आजार संभवत आहे, कचऱ्यामध्ये होत आहे,
कचऱ्यामुळे होत आहेत.
मास्क मिळतो चांगला?
नाही भेटत.
mumbai स्वच्छ ठेवणाऱ्या स्वच्छता कर्मचाऱ्यांची ही व्यथा. आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महापालिका म्हणवणाऱ्या mumbai मनपाच्या सफाई कर्मचाऱ्यांना साधे हँडग्लोव्जही पुरेशा प्रमाणात पुरवता येत नाहीयेत. पालिकेकडून देण्यात येणारं साहित्य निकृष्ट दर्जाचं असल्याचं कर्मचारी सांगतात. निकृष्ट दर्जाचे हँडग्लोव्ज काही दिवसातच फाटतात आणि मग हँडग्लोव्ज विनाच काम करण्याशिवाय काही पर्याय नसतो, अशी तक्रार कर्मचाऱ्यांनी केली आहे.
गाडीवर काम करायला काटे मिळत नाहीत आणि हँडग्लोव्ह मिळत नाही, मास्क मिळत नाहीत आणि प्रशासन स्वच्छता अभियानचे जे उपक्रम राबवते, परंतु आम्हाला जे साहित्य पुरवले जात नाही, तर आम्ही त्या स्वच्छता मोहीममध्ये सहकार्य कसं करायचं हे आम्हाला
म्हणजे जे साहित्य मिळतं ते एकदम निकृष्ट झालं तुम्हाला असं म्हणायचं.
निष्कृत दर्जाचे रेनकोट पण निष्कृत दर्जाचा दर्जाचा भेटतो आणि एकदाच एक वर्षांनी एकदाच भेटणार, त्याच्यानंतर भेटत नाही. हँडग्लोव्ह पण महिन्यातून तीन वेळा पाहिजे, परंतु ते महिन्यातून एकदाच देतात, तीन महिन्यातून एकदाच देत ग्लोव्ज आणि ते फाटल्याच्यानंतर आम्हाला अशाच हाताने आम्हाला काम करावं लागतं.
तीन महिने तीन महिने
यामुळे तुम्हाला काही त्रास होतो काही डॉक्टर?
त्रास त्रास होतो. आता मला डायबिटीज आहे, पहिला कॅ टी बी होऊन गेलेला आहे आणि आता डायबिटीज, थायरॉईड हा आजार संभवत आहे, कचऱ्यामध्ये होत आहे.
कचऱ्यामुळे होत आहेत.
मी प्रत्यक्ष मी ज्या वेळेला नाईटला होतो त्यावेळेला मी प्रत्यक्ष सहाय्यक अभियंता यांना येईन आम्ही लेटर दिलं होतं, परंतु त्या अर्जात आम्हाला केराची टोपली म्हणून फेकून दिलेलं आहे,
काहीच झालं नाही का?
काय झालेलं नाही.
आता तुम्हाला हवंय काय काय?
आम्हाला रेनकोट हवं आहे आता पावसाळी, उत्तम दर्जाचं आणि हँडग्लोव्ह पण ते काम करता वेळेस फाटून जातं, तर आम्हाला चांगल्या क्वालिटीचं हँडग्लोव्ह पण मिळायला पाहिजे.
ते पण उत्तम दर्जाचं. कारण म्हणून आता जे कामासाठी जे आम्हाला उपयोगी आहेत, ग्लोव्ज बोला, पाट्या बोला, झाडू बोला, पाटा बोला, जे आम्हाला कचरा उचलण्यासाठी लागतो. त्यानंतर आता या पावसाळ्यामध्ये जे रेनकोट मिळाले आहेत किंवा अजून मिळालेच नाही ते, पण जे रेनकोट आहेत ते अतिशय खालच्या दर्जाचे आहेत. एक महिनासुद्धा टिकत नाहीत अशा दर्जाचे ते रेनकोट आहेत. तुम्ही बाहेर तुम्ही बघून घ्या. पण हे रेनकोट आम्ही घातल्यानंतर तर पाऊस तर भिजत तर नाहीच आम्ही, वरून ते रेनकोट फाटून जातात आणि ते एक महिना पण टिकत नाही आहे. अशी
मिळणारा जे हँडग्लोव्ज आहेत किंवा जे मास्क आहे तो व्यवस्थित मिळतोय, चांगला मिळतोय?
हँड ग्लोव्ह पण खालच्या दर्जाचे, उत्तम दर्जाचे नाही आहेत ते. हँड ग्लोव्ह पण दोन एक दोन महिन्यानंतर ते फाटून जातात.
तुम्ही याची काही कंप्लेंट वगैरे केली?
वारंवार कंप्लीट करतो आम्ही.
उपयोग काही होत नाहीये.
उपयोग काहीच नाही उपयोग.
अख्ख्या मुंबईचा कचरा उचलणाऱ्या या सफाई कर्मचाऱ्यांना पावसाळ्यात काम करताना साधे रेनकोटही पुरवले जात नाहीत. भर पावसात भिजत कचरा उचलण्याचं काम करावं लागतं. तुम्हीही मुंबईकर असाल तर अनेकदा सफाई कर्मचाऱ्यांना पावसात भिजत काम करताना नक्कीच पाहिलं असेल. मुंबईतलं कचऱ्याचं प्रमाण ज्या प्रमाणात वाढतंय त्या प्रमाणात कर्मचाऱ्यांची संख्या काही वाढताना दिसत नाहीये. सोबतीला कचरा उचलण्यासाठी जे प्लास्टिकचं घमेलं दिलं जातंय ते अपुरं पडतं. कचऱ्याचा ढीग आणि या घमेल्याची तुलनाच होऊ शकत नाही. त्यामुळे काम सोयीस्कर होण्यासाठी मग कर्मचाऱ्यांनीच तोडगा काढलाय आणि चटईच्या सहाय्यानं कचरा उचलला जातो. घमेल्याच्या तुलनेत चटईवरती जास्त कचरा उचलता येतो आणि तो वाहनात टाकला जातो. अर्थात ही पद्धत योग्य नसली तरी वाढलेल्या कचऱ्याचं प्रमाण आणि अपुरं मनुष्यबळ यापुढे कर्मचाऱ्यांपुढे काहीच पर्याय नाही हे वास्तव आहे.
याच्यामधनं एक मुद्दा समोर येतोय, तो म्हणजे कामगार हे सफाई काम करत असताना त्यांना होणारे रोग. इथं मोठ्या प्रमाणात चमडीचे रोग होतात, मोठ्या प्रमाणात त्यांना अंगावरती खाजा येतात, त्यांचे हातपाय सडतात, त्यांना टीबीचे रोग होतात, हार्ट अटॅक सारख्या मोठ्या बिमाऱ्या वाढतात. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे त्यांचं वय कमी होतं. तो साफसफाई काम करणारा कुठलाच कामगार हा मोठ्या प्रमाणात पन्नास वर्षापेक्षा जास्त जगताना क्वचित बघायला मिळतो. आणि मात्र सरकार मात्र काय त्यांना पीटी केस देताना त्यांना तीन मुलं असेल तर पीटी केस नाकारते, त्यांच्या पीटी केसच्या फायली वर्षानुवर्ष पडून राहतात.
हे जे कर्मचारी आहेत ह्या कर्मचाऱ्यांना हँडग्लोव्ज भेटत नाही. पंधरा पंधरा दिवसांनी ला सुती हँडग्लोव्ज दिला जातो. मास्क निकृष्ट दर्जाचे आहेत. आज पाऊस पडतोय, पाऊस जायला आला तरी गंबूट नाही, त्यांना चांगल्या क्वालिटीचा रेनकोट नाही. त्यांचं जर तुम्ही डब्ल्यू सी बना शौचालय तर ते शौचालय एवढं घाण अवस्थेत आहे की विचार करू नका. यांना ज्या चौक्या दिलेल्या आहेत या चौक्यासुद्धा एकदम कंजेस्टेड दिलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे तरीसुद्धा हा मोटर लोडरचा चौकीचा कर्मचारी किंवा हा जो कर्मचारी आहे, कामगार जो आहे एस डब्ल्यू एमचा, हा मनापासून जवळजवळ लाखो टन कचरा ह्या मुंबापुरीचा क्षेपणभूमीपर्यंत नेण्याचं काम करतो.
जर स्वच्छता करणारा हा चतुर्थश्रेणी कर्मचारी आहे, हा चतुर्थश्रेणी कर्मचारी अठ्ठावीस हजारपेक्षा आता कमी झालेला आहे. आणि याची जर परिस्थिती बघितलं तर मुंबईची जवळजवळ अडीच कोटी लोकसंख्या आहे आणि अठ्ठावीस हजारच्या अगो कमी कर्मचारी, जवळजवळ पंचवीस हजार कर्मचारी हा एस डब्ल्यू एमचा कर्मचारी आहे. म्हणजे अडीच हजार अडीच कोटीचं जो मुंबईमध्ये जो लोकसंख्या आहे या लोकसंख्येच्या माध्यमातून किमान कर्मचारी हा वाढला पाहिजे. आम्ही सातत्याने मुंबई म्युनिसिपल कामगार संघ आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीने आम्ही मागणी करत असतो की मुंबईमध्ये चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांची भरती करा, त्यांना परमनंट करा, त्यांना कायम करा. परंतु आजची परिस्थिती जर बघितली तर सगळ्यात मोठा संघर्ष समितीच्या वतीने सगळ्यात मोठा लढा उभा केलेला आहे की एम एलचा कर्मचारी हद्दपार होऊन तिथे कुठेतरी खाजगीकरण आणि ठेकेदारी पद्धत लागू करण्याचं काम या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेचं प्रशासन, महाराष्ट्र शासनाचं प्रशासन हे राबवण्याचं षडयंत्र केलेलं आहे.
आणि त्याच्या मागची पार्श्वभूमी देखील जर बघितली तर आमची डिमांड आहे की हा जो कर्मचारी आहे, हा कर्मचाऱ्याला सोयीसुविधा मिळत नाही आहेत.
मुंबईतल्या वाढत्या लोकसंख्येचा विचार करता पालिकेकडून कचरा संकलनासाठी कंत्राटी पद्धतीनं कर्मचारी नेमले गेलेत. जवळपास दीड कोटीहून अधिक लोकसंख्या असलेल्या शहरासाठी सध्या अठ्ठावीस हजार सफाई कर्मचारी कार्यरत आहेत. पालिकेच्या म्हणण्यानुसार कंत्राटी कर्मचाऱ्यांना आवश्यक साहित्य पुरवण्याची जबाबदारी संबंधित कंत्राटदाराची आहे. पण ते साहित्य पुरवलं जात आहे की नाही हे पाहण्याची जबाबदारी कुणाची? कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवरती पालिका प्रशासन सकारात्मक भूमिका घेणार का हे आता पाहावं लागेल. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.